एवढा नवरा थकून येतोय, पाय चुकून दिले पाहिजे, आहे की नाही रे? सकाळी 3ला जातोय, आहे की नाही?
श्रीच्या वेळी मला असं अजिबात झालेलं नव्हतं आणि पाय सुजायला सुरुवात झाली आहे आजपासनं. या अगोदर मी
मला पहिल्या मुलाकडून काहीच त्रास झाला नाही. बाकी दोन मुलांच्या वेळी लय त्रास झाला मला.
होय.
आणि लय म्हणजे मला जेवण खायला पचत नव्हतं.
अरे बापरे.
उलट्या 5 महिने उलट्या झाल्या.
हा
पहिल्या मुलाच्या वेळी काहीच त्रास झाला.
बघा, प्रत्येकाची वेगळी असतं.
हा, प्रत्येकाच्या वेळी वेगळं वेगळं होते आपल्याला, त्याला काय एवढं भियायला.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची वेळ आहे, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आणि आता टिफिनची तयारी करायची आहे. सकाळी सकाळी आज vlog सुरू केला आहे कारण की उठल्याबरोबर ना मला बेडच्या खाली येताच येत नव्हतं. म्हणजे त्याचं कारण पाय सुजलेले आणि आत्ताही सूज आहेच. मी पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेनच. मी घरी पण आणखी काही म्हटलेलं नाही, म्हटलं अगोदर इथलं आवरून घेऊया. यांना पण मी अजून काही म्हटलं नाही कारण कसं काळजी करत बसतात ते बऱ्यापैकी आणि बऱ्याचदा त्यांना बाहेर ड्युटी येते असतं, मग त्यावेळी बाहेर असल्यानंतर पण काळजी वाटते. म्हणून मग म्हटलं की आता चला श्रीला मी आज सँडविच देणार आहे टिफिनला. आणि आईला पण मी विचारलेलं नाही की असं होतं का कधी, कारण की बऱ्याच जणींचं असं असतं की तुझी काय फर्स्ट प्रेग्नन्सी आहे का, पण प्रत्येक प्रेग्नन्सी वेगळी असते. श्रीच्या वेळचे सगळे अनुभव वेगळे आणि या वेळेसचे पूर्ण माझा जो एक्सपिरियन्स आहे तो वेगळा आहे. इवन वॉमिटिंगच्या बाबतीत असेल, खाऊ वाटण्याचे म्हणजे क्रेविंगच्या बाबतीत असेल, असं बरंच काही. त्यामुळे प्रत्येक वेळी सेमच सगळ्या गोष्टी होतील असं नाही. तर मी स्वतः ते अनुभवते. स्त्रीच्या वेळी मला असं अजिबात झालेलं नव्हतं आणि पाय सुजायला सुरुवात झाली आहे आजपासनं. या अगोदर मी खूपदा नोटीस केलं पण असं काही झालेलं नव्हतं. पण आज एवढे पाय जड जड वाटायला लागले उठताना आणि मग नंतर ना मी जेव्हा चेक केलं तर अगदी असे फुगून टम्म झालेले पाय. तर मी थोड्या वेळाने तुम्हाला ते दाखवेनच. आणि बऱ्याच जणी म्हणत होत्या की मावशी वगैरे ज्या आहेत आपल्या भांड्याच्या तर त्यांना दाखवत नाहीस का, कामवाल्या मावशी बंद केल्यास का? तर नाही, मावशी आल्यास मी त्यांची परमिशन असेल तर त्यांच्या परवानगीने नक्की शूट घेईन. आणि आता चला सँडविच बनवते. बाकी सगळी तयारी सकाळची लगभग तुम्हाला माहिती आहे, खूप जास्त घाई असते कारण प्रत्येकच महिलेची सकाळच्या वेळी ही घाई असतेच, कारण टिफिन देणं, दोन दोन टिफिन असतात, त्यानंतर म्हणजे बाकी सगळं आवरणं आणि मग परत vlog असं असतं. तर त्यामुळे म्हटलं आता चला पटापट आवरून लागते मी स्वयंपाकाला. इथलं सगळं आवरलं की मग त्यानंतर मी तुम्हाला निवांत बोलते.
आता सँडविच म्हणलं की खूप साऱ्या भाज्या वगैरे आल्या आणि तेवढं सगळं कट इथं उभं राहून करायचं अवघड होतं, त्यामुळे मग मी निवांत बसून हे सगळं कट केलं आहे, सगळी तयारी करून घेतली आणि त्यानंतर म्हटलं आता आपण किचनकडे जाऊ. तर इकडे ब्रेड पण आहे आणि सगळ्या भाज्या पण कट केल्यात. तर या इथे आता अमूलचं बटर घेतलं आहे मी आणि ते थोडंसं तव्यावरती टाकते. गॅस ऑन केला आहे, एकदम लो हीटवरती ठेवलेला आहे आणि आता हे मेल्ट व्हायला लागले, पाहू शकताय. हा बिडाचा तवा आहे तरी पण याच्यावरती बरेच सारे पदार्थ बनवत असते आणि आता हे बटर मेल्ट होतंय. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर सँडविच किंवा मग पास्ता, पिझ्झा या गोष्टी मी जास्त तरी बनवत नाही, त्यामुळे मग मला तितका एक्सपिरियन्स नाही आहे. पण मला जेवढं मी सर्च केलं त्यानुसार किंवा जे व्हिडिओज मी पाहते ते बघून मग मी हे करते. तर काही चुकत असेल तर क्षमस्व, तुम्ही नक्कीच सजेस्ट करू शकता. बटर मेल्ट झालं की त्याच्यावरती ब्रेडच्या 2 वड्या टाकल्यात आणि त्या परतून घेतल्यात आणि त्याच्यावरती टोमॅटो सॉस लावला आहे. बऱ्याच जणी या ठिकाणी पुदिना चटणी पण लावतात. जसं मी सांगितलं, मी एक व्हिडिओ पाहिला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी टोमॅटो सॉस यूज केला होता. सो बघू म्हटलं कशी टेस्ट लागते. आणि आता इथं शिमला मिरची मी त्याच्यावरती स्प्रेड केलेली आहे आणि त्यानंतर टोमॅटो. सुरुवातीला कांदा कमी पडला असं मला वाटलं म्हणून मग मी अजून थोडा टाकला. त्यानंतर त्याच्यावरती आता स्वीटकॉर्न पसरवून घेते आणि त्यानंतर गाजराचा किस करून घेतलेला आहे मी, तो टाकला आहे. आणि आता या इथं हे असं दिसते, पाहू शकता. आता अमूल चीज आहे माझ्याकडे, तर ते मी या इथं छानपैकी खिसून घेत. काही काही जणी कमेंट करतात की आमची मुलं जास्त भाज्या खात नाहीत, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. फक्त ब्रेड यूज करताना तुम्ही शक्यतो ब्राऊन ब्रेड यूज करा, जेणेकरून भाज्या पण भरपूर साऱ्या पोटात जातील. शिवाय ब्रेडही म्हणजे जर ब्राऊन असेल तर बऱ्यापैकी हेल्दी होतं ते. आता नसेल अवेलेबल तर त्यावेळी एखाद्या वेळी इमर्जन्सीला आपला साधा ब्रेड पण चालू शकतो. खरं तर मुलं हे सगळ्या गोष्टी शाळेत बघून येतात इतरांच्या टिफिनमध्ये आणि मग घरी आले की आपल्याला फरमाईश करत असतात की त्याच्या टिफिनमध्ये आज सँडविच होतं, याच्या टिफिनमध्ये आज पास्ता होता, मग मला कधी कसं काय देत नाहीत. आणि तसं तर फक्त सॅटर्डेला तुम्ही अशा काही गोष्टी देऊ शकता असं स्कूलमधून सांगितलेलं आहे. आणि जर ते हेल्दी असेल तर मग तुम्ही जसं की ब्राऊन ब्रेड यूज केलेला असेल आणि सगळ्या छान छान व्हेजिटेबल तुम्ही त्याच्यामध्ये टाकलेले असतील तर काहीच इश्यू नाही आहे. एरवी पण तुम्ही हे देऊ शकता. तर स्त्रीचं नेहमी असतं की काहीतरी वेगळं पाहिजे आणि सगळ्याच मुलांचं तसं असतं. आता मी पुन्हा एकदा बटर लावलं याला आणि आता ते छानपैकी भाजून घेते. तव्यावरती एक सँडविच आपलं रेडी होतं तोपर्यंत खाली दुसऱ्या सँडविचचं प्रिपरेशन मी करून घेते. तुम्ही मुलांना किती वेळा टिफिनला सँडविच देता ते मला सांगा, देता की नाही ते सुद्धा सांगा, किंवा अजून काही बेटर ऑप्शन असतील टिफिनसाठी तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यावरती चवीनुसार मीठ आणि थोडंसं तिखट पण टाकते मी. बऱ्याच जणी म्हणतील की चिली फ्लेक्स टाक, तर माझ्याकडे ते पण नाही आहे. ऑर्गॅनो टाक, ते पण माझ्याकडे नाही आहे. माझ्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल आहेत तर त्याच मी यूज करते, कारण की हे नेहमी बनत नाही, त्यामुळे क्वचितच तो ह्या गोष्टीची मागणी करतो आणि त्यामुळे मग नेक्स्ट डेला असं काहीतरी मी जुगाड करत असते.
जेणेकरून चव पण इन्हॅन्स व्हावी आणि त्याचा हट्ट पण पुरवला जावा. आणि आपल्यालासुद्धा म्हणजे आईचं मन असतं ना की खूप साऱ्या भाज्या खाव्या, खूप सारं हेल्दी खावं, तर अशाही गोष्टी व्हाव्यात, दोन्ही पर्पज साध्य व्हावेत. खरं तर आई होणं खरंच सोपं नाही. अगदी प्रेग्नंट राहिल्यापासून त्या पहिल्या दिवसापासनं ते मूल जन्माला घालेपर्यंत, पुन्हा मूल जन्माला आल्यानंतर त्याच्यासाठी ज्या काही गोष्टी आपण करत असतो ते मोठं होईपर्यंत, म्हणजे प्रत्येक स्टेजवरती एक नवीन आव्हान असतं आणि त्याच्यात आपल्या त्या प्रत्येक विचारामध्ये आपल्या मुलाचं भलं आणि त्याचं चांगलंच व्हावं ह्या गोष्टी नेहमी दडलेल्या असतात. आणि खरंच हे खूप म्हणजे निस्वार्थी आणि निर्व्याज असं प्रेम आहे आणि खूप लकी आहेत ती लोकं ज्यांना आई आहे आणि त्यातली एक भाग्यवान मी सुद्धा आहे. या निमित्ताने एवढंच सांगू इच्छिते जे कोणी पाहतायत त्यांना की जर आई असेल ना तर तिचा रिस्पेक्ट करा, हयात आहे तोपर्यंत दुखवू नका आणि खूप खूप म्हणजे तिनं जेवढं आपल्याला प्रेम केलं आहे त्याच्या दुप्पट तिप्पट देण्याचा तिला प्रयत्न करा. कारण मी स्वतः त्या फेजमधून जाते, तुम्ही गेलेल्या असाल किंवा जात असाल किंवा पुढे जाणार असाल, पण ह्या गोष्टीची सर म्हणजे आई या गोष्टीची सर कशालाच नाही आहे. प्रत्येक आई आपल्या मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी, सुखासाठी, त्याच्या भल्यासाठी कुठलेही कष्ट उपसायला तयार असते. कितीही टोकाचं तिच्या पुढे आव्हान आलं तरी ती सहज अगदी हसत हसत पेलायला तयार असते. आपल्याकडे केवढं मोठं उदाहरण आहे शिवाजी महाराजांच्या इतिहासातलं, जे की हिरकणीचं. अगदी तिनं हसत हसत तो जो इतका खडतर असलेला बुरुज सर केला आपल्या बाळाच्या ओढीत, त्याला दूध पाजायचं आहे म्हणून, त्याला भूक लागली असेल म्हणून. तर थोडक्यात सांगायचं एवढंच आहे की आहेत तुम्हाला आई वडील तर त्यांचा रिस्पेक्ट करा, त्यांना खूप प्रेम द्या. असो, तर या इथं माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत. आता मी श्रीचा टिफिन भरायला घेते. तुम्ही म्हणाल की आईविषयी आज एवढं कसं काय, तर खरं सांगू मला मनातून आज आईची खूप आठवण येते, खूप जास्त, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही आहेत. अगदी पहाटेपासनं मी कितीतरी वेळा आईचा चेहरा म्हणजे माझ्यासमोर आलाय, डोळ्यासमोर. तर असो, या इथं आता माझं टिफिन पण भरून झालं आहे, पाहत असाल तुम्ही. तर श्रीला वांग्याची भाजी दिलेली आहे, चपाती, त्यासोबत इथं काकडी देते तोंडी लावायला आणि एका टिफिनमध्ये त्याला छानपैकी सँडविच भरते. आज टिफिन उघडल्याबरोबर जाम खुश होणार तो, एवढं मात्र नक्की, कारण मी खूपदा ऐकले त्याच्याकडनं की मला तू हेच देत नाहीस तेच. म्हटलं चला त्याच्या इच्छेनुसार होऊन जाऊ दे. त्याचं पण बऱ्यापैकी आवरलं आहे आता शाळेला जाण्यासाठी. तर आता मी याच्यावरती झाकण लावून घेते. लगेच झाकण लावलं की घामसल्यासारखं होतं, त्यामुळे थोडी वाफ जाऊ देते. चला रेडी, निघायचं?
हो.
हां, धरा बॅग.
असे सुजलेत माझे पाय, म्हणजे अगदी जे घोटे वगैरे असतात ना ते पण हाईड झालेत पूर्ण. असं कधीच होत नाही मला आणि या अगोदरही प्रेग्नेन्सीमध्ये मला कधीच असं झालं नव्हतं. 9 महिने 9 दिवस होऊन गेलेले स्त्रीच्या वेळेस, तरीसुद्धा मला म्हणजे सूज अजिबात नव्हती. आणि सूज बाकी दुसरीकडे कुठे नाही आहे, फक्त पायावरती आहे, म्हणजे गुडघ्यापासून ते खाली जे आपले पंजे असतात ना तिथंपर्यंत. आणि जेव्हा अशा गोष्टी पहिल्यांदा आपल्यासोबत घडतात त्यावेळी थोडीशी भीती वाटते सुरुवातीला. तर मला कळतच नव्हतं की असं का झालं आहे काय नाही. मग थोडंसं गुगल केलं, काही गोष्टींची माहिती घेतली, तेव्हा समजलं की प्रेग्नेन्सीमध्ये काही जणांना 8व्या 9व्या महिन्यापासून हा त्रास होऊ शकतो. मग कुठेतरी जीव भांड्यात पडला की नाही काही एवढं मेजर नाही आहे म्हणून. वेळेस झाले होतं का नाही तुम्हाला?
हा,
तुमच्या वेळेस सूज आली होती की नाही?
मला एका मुलाच्या वेळी आलेली सूज.
होय.
होय होय.
आणि वहिनींना झालं होतं का तुमच्या?
होय होय, वहिनींना झालतं.
मी मावशींना म्हणलं माझे पाय सुजलेत, तर मावशी म्हणतात काय नाही घाबरायची गरज, कारण की सुजतात काही जणांचे.
होय होय, सुचतात की.
स्त्रीच्या वेळेस माझे अजिबात सुजले नव्हते ना, म्हणून मला काय वाटेल असं कसं काय अचानकच सुज <laughs> होते काय?
नाही नाही, त्याला काय भियायची गरज नाही. होतंय तसं. प्रत्येक मुलाचं वेगवेगळं असते.
हा ते आहे.
होय.
आता स्त्रीच्या वेळेस मला 5 महिने उलट्या होत होत्या, ह्या वेळेस वेगळंच होतं, गेल्या वेळेस वेगळंच.
हम्म. मला पहिल्या मुलाकडून काहीच त्रास झाला नाही. बाकी दोन मुलाच्या वेळी लय त्रास झाला मला.
होय.
लय म्हणजे मला जेवण खायला पचत नव्हतं.
अरे बापरे.
उलट्या 5 महिने उलट्या झाल्या.
हा
पहिल्या मुलाच्या वेळी काहीच त्रास झाला नाही.
बघा, प्रत्येकाची वेगळी असत.
हा, प्रत्येकाच्या वेळी वेगळं वेगळं होते आपल्याला, त्याला काय एवढं भियायला.
<laughs>
A few moments later.
पप्पा हँड वॉश करून मग खा. दररोज नियमित एक नारळ पाणी घेते, तर ते पिऊन झालेलं इथं बकेटात ठेवलं. आणि इथं तुम्हाला थोडंसं चिखल वगैरे दिसत असेल तर आज पाय सुजल्यामुळे मी काही क्लिनिंग वगैरे अंगणातली ते केलेली नाही आहे, कारण थकवा पण आलेला होता आणि म्हटलं नकोच हे जास्त काही घसरून वगैरे पडायचं व्हायचं.
एवढा नवरा थकून येतोय, पाय चुकून दिले पाहिजे, आहे की नाही रे श्री? सकाळी 3ला जातोय, आहे की नाही?
पोट खूप जोराचं दुखायलंय.
पाय चोपून द्यायचे.
हा, काय दुखायला लागले?
पोट.
कसं काय रे बाळा?
दिवाळी झालं की एक एक्झाम येणार हा, आणि त्याच्यात आहे ना ज्याचा पण फर्स्ट रँक येईल ना त्याला ट्रॉफी मिळणार आणि सर्टिफिकेट मिळणार, खूप काय काय मिळणार.
हा. हम्म. हो. हा.
आणि ज्यांचा रँक येणार नाही त्यांना पण एक सर्टिफिकेट मिळणार.
हा, SOF ची असतात, ऑलिम्पियाडची एक्झाम.
मला देता का प्लीज?
हो हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
तर जेवण वगैरे झालंय आमचं. जेवण झाल्यानंतर जवळपास एक तासानंतर आता आम्ही घेतोय दूध. श्री पण माझ्यासोबत घेतोय, त्यानं ऑलरेडी संपवलं. त्याला दूध बऱ्यापैकी आवडते, त्यामुळे मग कधी पण ना दूध दिलं की खूप लवकर संपवतो तो. जेवायला थोडंही करतो पण दूध खूप आवडते पहिल्यापासून. तर आता त्याच्यामध्ये केशर वगैरे घातले, मग दूध घेते आणि त्यानंतर मग थोडंसं walk करायला आज मला वाटत नाही कसं काय वातावरण.
Dim light burn double.
आधी मी दूध घेते मग वातावरण बघू बाहेरचं. जर पाऊस नसेल तर वॉकिंगला जायचं, नाहीतर मग घरातच इथंच थोड्याशा फेऱ्या मारते.
आहे बघ पाऊस.
आहे आमच्याकडे तर ना पेरणी झालेली, त्या पेरणीच्या अगोदर खूप मोठा पाऊस झाला. पेरणी झाल्यास पावसाची सगळे वाट बघत होते गावाकडं, पाऊस काही येत नव्हता आणि मग थोडंसं उगवून आलं आणि परत पाऊस बंद झाला. मग सगळे टेन्शनमध्ये होते. आता पुन्हा सुरू झालाय तर आनंद वाटतोय. आणि इकडे तर आहेच कोल्हापूरमध्ये, पाहू शकताय. इतकं थंडगार वाटतंय ना दरवाजा काल्याबरोबर. पण आता वॉकिंगला तर जाऊ शकत नाही आपण सध्या. त्याच घरात थोड्याशा फेऱ्या मारते मी. आणि डिस्टन्स खूप थोडा आहे, पण थोडं ते डायजेस्ट होण्यासाठी आणि एक तासाभरासाठी तरी, म्हणजे जेवल्यानंतर दूध पिल्यानंतर लगेचच झोपायचं नाही त्यासाठी. आणि तुमच्या इकडे पाऊस आहे की नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कुठल्या भागातून तुम्ही माझा vlog पाहताय ते सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल. कारण बऱ्याचदा कसं असतं की काही ठिकाणी बघा, आता जेव्हा मी म्हणत होते ना की पाऊस येत नाहीये गावाकडं, तर खूप साऱ्या जणी म्हणत होत्या की आमच्या भागात खूप पाऊस आहे. म्हणजे वेगवेगळ्या एरियामध्ये काही ठिकाणी खूप पाऊस झाला, काही ठिकाणी नाही. पण आता सुरू झालाय, तर हा असाच यावर्षी तरी बळीराजावरती कृपा करावी वरुण राजाने असं वाटतंय. कारण का गेलं वर्ष आणि गेला उन्हाळा खूप जास्त खडतर आणि भयानक होता. त्यामुळे या वर्षीचा उन्हाळा सुसह्य होण्यासाठी असा मूर पाऊस तरी असणं खूप गरजेचं आहे. असं पाणी मुरत राहतं रात्रभर आणि पाण्याची पातळी वाढली ना की मग निवांत होतं, मग उन्हाळ्यात सुद्धा काही इश्यू येत नाही. तर एकदम धो धो पाऊस आला आणि ते वाहून गेलं, त्यापेक्षा मूर पाऊस कधी चांगला असं ऐकलेलं आहे मी बरं का. तुमच्याकडे कसा पाऊस आहे मला सांगा.
हळूहळू.
इथून एवढे किती पावलं, 4-5 पावलं.
हो तरी पण
इथं कपडे टाकलेत, कारण का हे आजचे कपडे धुतलेले आणि वाळलेले नाहीत, बाहेर पाऊस आहे त्यामुळे मग. आणि गॅलरी एवढी जास्त मोठी नाही, अगदी छोटीशीच आहे. इथं काही ठेवलेत कारण उद्या घालण्यासाठी परत प्रॉब्लेम होतो.
लांब जाण्यात खूप छान होतं, कारण का खूप मोठा रोड, प्रशस्त,
लय मिस करायला लागलीस लांब जाण्याला.
वॉकिंगला तिथं
आणि तू पण जातच असणार आहे. छान छान.
कधी तर मूड असला.
<laughs>
स्त्रीला पण चल म्हणलं का कधी यायचा कधी नाही मूड सगळे यायला त्याला आवडणार. काय केलंय श्री ते तू?
सीता.
सितार
लय असलं आयडिया का? वाजून दाखव बरं जरा.
कसं आहे?
तसं नाही, दाखव रे बा. असलाय बा.
रबर बँडचं.
<laughs> काही ना काही तर चालू असतंय आमच्या स्त्रीचं.
होय, हे कायम आहे. श्री अजून झोपलेला नाही. श्रीचे बाबा झोपी गेलेत, कारण त्यांना लवकर जायचं असतं ना बाबू. आणि झोपायला किती सगळ्यात अगोदर कोण झोपतं आपलं?
आज किती मोठे जोक.
किती लवकर झोपतात. तर त्यांना सकाळी ड्युटीला लवकर जायचं त्यामुळं.
सगळ्यात अगोदर झोपते ते.
तर चला आता. आणि स्त्रीला पण सकाळी उठायचं असतं, पण स्त्रीच्या अगोदर मला उठावं लागतं, कारण की याचा टिफिन बनवायचा असतो आणि त्यातलं लंच, ब्रेकफास्ट आणि ब्रेकफास्टमधलं आणि एवढं तरी उरवून आणतोय, है ना? असं का बरं? उद्यापासून पनिशमेंट आहे उरवलंस तू माझ्यासाठी मग बनवायचं ब्रेकफास्ट.
मग त्यात बरी खाणारच नाही. म्हणजे मला बनवायला मिळते.
हो का? तर चला आता, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर काय करायचं श्री?
बेल आयकॉनवर हिट करा. बोलूया पुढच्याच नवीन ब्लॉगवर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
खाली बघून असते का?
<laughs>
बोलूया पुढच्याच ब्लॉगमध्ये. नाही रे, चला तर मग भेटूया आपण लवकरच उद्याच्याच.
पुढच्या उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. बघाय काय
मोटूराम.
मोटूराम सो गए. मोटूराम बहुत जल्दी सोते है ना?